नमस्कार शेतकरी बांधवांनो, Yemate All TV या यूट्यूब चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. PM किसान योजनेचा 20वा हप्ता अखेर शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा. अतिशय आनंदाची बातमी या ठिकाणी आलेली आहे. तब्बल 20 जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावर PM किसान योजनेचा 20वा हप्ता जमा झाल्याची माहिती खुद्द केंद्रीय कृषी मंत्री शिवराज चौहान यांनी या ठिकाणी दिलेली आहे. ते 20 जिल्हे नेमके कोणते आहेत की त्या शेतकऱ्यांच्या खात्यावरती PM किसान योजनेचा 20वा हप्ता आत्ता इतक्यात जमा झालेला आहे, ते 20 जिल्हे पाहूया. आणि जर या जिल्ह्यात तुमचा जिल्हा असेल तर तुमच्यासाठी ही आनंदाची बातमीच म्हणावी लागेल. तर चला, वेळ न घालवता ते 20 जिल्हे आपण या ठिकाणी पाहूया. तर मित्रांनो, आपण या ठिकाणी जिल्हे पाहू शकता: नागपूर, जालना, सातारा, सांगली, भंडारा, पालघर, गोंदिया, चंद्रपूर, कोल्हापूर, सोलापूर, वाशिम, यवतमाळ, पुणे, सिंधुदुर्ग, धुळे, वर्धा, रत्नागिरी, ठाणे, रायगड आणि छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावर 20वा हप्ता आज जमा करण्यात आल्याची माहिती या ठिकाणी देण्यात आलेली आहे. पण मित्रांनो, एक गोष्ट लक्षात ठेवा, ही जी काही रक्कम आहे ती मध्यवर्ती अकाउंटमध्ये जमा करण्यात आलेली आहे. तर शेतकऱ्यांच्या खात्यावरती 2 जून 2025 रोजी वर्ग करण्यात येणार असल्याची देखील माहिती या ठिकाणी कळवण्यात आलेली आहे. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला खाली कमेंट्स करा. धन्यवाद.